तिकडे बघ, माझ्या बघ कोणा.
मित्रांनो, आजच्या पाटगाव मैदानात एक चांगली अशी एक गाडी मैदानामध्ये पळाली आणि छोटा गाडा मालक आला इथं. अ, मित्रा कुठून आलता?
भोसरी.
पोसरीवरून का? अ, कोणकोणते आपले बैल आणल्यात?
सर.
सर्जना सोन्या.
अ, आज चांगलं असं नियोजन केलं. अ, मित्रांनो, ही घरची गाडी आहे त्यांची. ड्रायव्हर वगैरे कोण होता गाडीवर?
गं गणपत ड्रायव्हर.
गणपत ड्रायव्हर.
अ, काय बोलू शकतो गणपत ड्रायव्हर आपला पोसरेकर, काय बोलू शकतो त्यांच्याबद्दल?
तो आमचा नेहमीचा ड्रायव्हर आहे.
हे आमचा नेहमीचा ड्रायव्हर आहे.
अ, आजचा सुट्टी मेकर वगैरे कोण होता?
गौरव इथले, नितीन
गौरव पितले.
नितीन तिथले.
नितीन पितले.
अ, मित्रा, घरातून किती वाजता निघले तुम्ही आजच्या या मैदानाला?
साडे अकरा.
साडे अकरा वाजता का? अ, समोरून तुम्हाला कोणती गाडी होती?
भिवंडी भिवंडी.
भिवंडी.
बोल ना एरिया.
भिवंडी.
मित्रांनो, समोरून गाडी एक चांगली अशी गाडी होती भिवंडीकरांची ना, ही पण एक चांगली गाडी होती. अ, कुठेतरी हारणं जीत होणारच, हा शर्यतींचा खेळ आहे. अ, तर मित्रा, काय बोलू शकतो आपल्या बैलांच्याबद्दल?
बैलांचं बोलू तेवढं कमीच आहे, बैलांच्या बद्दल बोलू तेवढं कमी.
बैलांच्या बद्दल बोलू तितकंच कमी आहे.
अ, आपल्या बैलांचा घरी नियोजन वगैरे कसं असतं?
गौरव इथले, धीरज तिथले घरचे.
गौरव पितले, धीरज पितले.
नियोजन कर.
नाही, घरी म्हणजे खुराक वगैरे काय आहे आपल्या बैलांना?
गाजर, मठ.
गाजर मठ.
सर्व य- चांगलं असं खाद्य आहे मित्रांनो.
हां, जोरान बोल ना एरिया.
अ, नक्कीच बे नक्कीच बेस्ट ऑफ लक करतो. असाच गुलाल वगैरे घेत राहा. आणि इकडे मित्रांनो,
Thank you, thank you.
Direct इकडे एक गाडी जिंकले मित्रांनो.